हलगीच्या तालावर नाचणारे घोडे, दिल्लीहून आलेल्या अघोरी नृत्य पथकाचे सादरीकरण आणि विजयपूर येथील कर्नाटकी गारुडी गोंबेने रंगत आणली. निमित्त होते श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट आयोजित अतिरुद्र स्वाहाकारानिमित्त निघालेल्या शोभायात्रेचे. श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजींच्या समाधी सुवर्ण महोत्सवानिमित्त विमानतळापाठीमागे असलेल्या कस्तुरबा नगरातील श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोमवार 26 ऑगस्ट ते रविवार 1 सप्टेंबर दरम्यान अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त रविवारी सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात मठाचे संस्थापक परमपूज्य सद्गुरू श्रोब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती श्रोब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन करून शोभायात्रेस प्रारंभ झाला. प्रारंभी शोभायात्रेत ठेवण्यात आलेल्या भगवान श्री शंकराच्या मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शोभायात्रेत अग्रभागी दिल्ली येथून आलेले महाकाल अघोरी नृत्य सादरीकरण पथक होते. भगवान महादेवांच्या विविध गीतांवर या पथकाने अघोरी नृत्य सादर करून भाविकांची मने जिंकली. यावेळी आगीची थरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.